तर चला, आज आपण जाणून घेऊया की लहान मुलांमध्ये अनुवंशिक आजार म्हणजेच जेनेटिक डिसऑर्डर्स हे कसे ओळखू शकतो. अनुवंशिक आजार हे बाळांना आईच्या पोटात त्यांच्या गुणसूत्रांमध्ये काही दोष असल्यामुळे जन्मतःच चालू होतो आणि दिवसेंदिवस जसे बाळ मोठं होतं तसं तो त्रास दिसून येऊ शकतो. फुफ्फुसांसंबंधित असे अनुवंशिक आजारांमध्ये बाळांना वारंवार कोरडा किंवा ओला खोकला, दम लागणं आणि परत परत निमोनिया होणं हे बरंच कॉमनली दिसून येतं. परत परत आजारी पडल्यामुळे बाळाची वाढ म्हणजेच बाळाचं वजन आणि उंची हे त्याच्या वयानुसार वाढत नाही. ज्या घरांमध्ये संबंधित लोकांमध्ये लग्न होतं त्यांमध्ये अनुवंशिक आजार असण्याची शक्यता थोडी जास्त असते. लंग्स रिलेटेड सगळ्यात कॉमन अनुवंशिक आजार म्हणजे की cystic fibrosis, primary ciliary dyskinesia किंवा इम्युनोडेफिशियन्सीज म्हणजेच रोगप्रतिकारशक्तीमध्ये कमतरता हे आपल्याला बऱ्यापैकी कॉमनली दिसून येतात. वेगवेगळ्या अनुवंशिक आजारांसाठी वेगवेगळे रिपोर्ट पाठवावे लागतात, पण रक्तातला जेनेटिक रिपोर्ट हे बऱ्यापैकी अनुवंशिक आजारांमध्ये कन्फर्मेटरी डायग्नॉसिस आपल्याला देऊ शकतो. जेवढ्या लवकर हे आजार कन्फर्म होतील तेवढ्या लवकर आपण त्या आजारांसाठी बरोबर ट्रीटमेंट देऊ शकतो आणि त्यामुळे झालेला त्रास आपण बाळाला कमीत कमी घडवू शकतो. मी आहे Dr. Kaustubh Mohite, आपला पिडियाट्रिक पल्मनॉलॉजिस्ट, आणि हा आहे एपिसोड नंबर बारा डेली डॉक्टर डोस मराठीमध्ये. धन्यवाद.